विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी शिवस्वराज्य यात्रा सुरू केली आणि यात्रेच्या पहिल्याच दिवशी त्यांना असा काही फटका बसला की पाटील आडवेच झाले. काय झालं? शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी जयंत पाटील क्रेनने वर चढले. बरं, एकटे नाही तर अमोल कोल्हे, रक्षा खडसे आणि मेहबूब शेख यांनाही घेऊन निघाले. वर तर गेले, पण महाराजांना कदाचित यांचं जातीपातीचं राजकारण मंजूर नसावं. 18 पगड जातींना सोबत घेऊन चालणाऱ्या महाराजांना पुष्पार्पण करताच जातीपातींमध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांची क्रेन खराब झाली आणि हे चौघं गडबडले, कसेबसे खाली आले. पाटील, महाराजांना हे सगळं आवडत नाहीये हो. संगतीचा परिणाम कर्मावरही होतो. बरं, ज्यांची सोबत करताय, ज्यांची कर्म लपवताय, ज्यांची पाठराखण करतायत, त्यांनी तर तुमचा सचिन वाझे प्रकरणात एकदाही बचाव केला नाही. कर्माचे परिणाम तर भोगावेच लागतात. आता तर थेट महाराजांनी इशारा दिलाय, त्यामुळे महाराजांचा आशीर्वाद हवाय की ज्यांच्यासोबत आहात त्यांच्या कर्माची फळं हे तुम्हीच ठरवा. आम्ही आपलं सांगायचं काम केलं.